नमस्कार. लाडकी बहीण व लाडका भाऊ नंतर आता आपला अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्यांच्या लाभार्थ्यांसाठी सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करण्यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी 5,000 रुपयाचे अनुदान मदत देण्यासाठी व ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज परळी वैजनाथ येथे केलेली आहे. राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी केली. रिमोटद्वारे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात आला. तसेच सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपयाचे अनुदान वितरित करण्यासाठी पोर्टलवरही मान्यवरांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आले. कृषी विभागाच्या विविध योजनेचे माहितीचा समावेश असलेल्या कॉफी टेबल बुकचे प्रकाशन करण्यात आले. 5 दिवसीय कृषी महोत्सव, कृषी साहित्य प्रदर्शनासोबतच पशु प्रदर्शनही आयोजन करण्यात आलेलं आहे. या अंतर्गत येणाऱ्या 5 दिवसात विविध विषयावर परिसंवाद, चर्चासत्रे होणार आहेत. तसेच त्या ठिकाणी अन्नधान्य महोत्सव, रानभाज्या महोत्सव होणार आहे. प्रदर्शनात महिला बचत गटांसाठी साहित्य विक्रीची दालने उपलब्ध करून देण्यात आले आहे. कृषी अवजारांना स्वतंत्र विभाग देखील यासाठी विकसित करण्यात येणार. शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देणारा असून आत्तापर्यंत नैसर्गिक आपत्तीच्या काळात ही सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेत. NDRFचे निकष बाजूला ठेवून दुप्पट नुकसान भरपाई देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. गतवर्षी सोयाबीन आणि कापूस पिकाला कमी दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. यासाठी आवश्यक असलेली ई पीक पाहणी अहवाल अनेक शेतकऱ्यांकडे उपलब्ध नसल्याचे निदर्शनास आले. आता ई पीक पाहणीची अट रद्द शिथिल करून सातबारा उतार्यावरील नोंदीनुसार अनुदान वाटप करण्यात येईल. विविध लाभाच्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी लाडका शेतकरी अभियान सुरू करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आज सुरुवातीलाच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 2,000 रुपयाचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करून होत असलेल्या त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात पीक विमा भरून पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ देणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य असून 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपांनाही वीज मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतला असून कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हेच शासनाचे धोरण असून राज्यातील कांदा, सोयाबीन, कापूस आणि दुधाला योग्य मिळवून देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या सक्षमीकरणामुळे अर्थसहाय्यतेला चालना मिळाली असून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार शेतकऱ्यांचे उत्पादन दुप्पट करण्यासाठी प्रयत्नशील आहे. महाराष्ट्रातील सोयाबीन, कापूस आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेतमालाला योग्य दर मिळवून देण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे, असं कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात होत असलेल्या क्रांतीची, नवीन बदलाची माहिती मिळावी यासाठी कृषी विभागाने राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचे आयोजन केले. शेतकऱ्यांचा खर्च कमी करून त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार केला. ड्रोनद्वारे फवारणी, नॅनो युरिया, DAP वापराबाबत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली जात आहे. त्यामुळे भविष्यात शेतकऱ्यांना खर्च जवळपास 30% कमी होऊन उत्पादन 20% वाढ होईल, असा विश्वास कृषी मंत्री यांनी सांगितलेला आहे.